मी तुम्हाला व्हिडिओ बनवते म्हणजे काल आमरापूरला मैदान झालं, अतिशय सुंदर मैदान झालं आणि त्याचा सहावा सेमी सुटायचा राहिला होता आणि त्यात होती लढत, चुरशीची लढत होती. पब्लिकला 1 नंबर पट्टीला होता बकासूर आणि 7 नंबरला होता निंबाळकर सरांचा सर्जा. आणि ही लढत आटातटीची लढत होती. एवढा पाऊस येत होता, सगळी लोक बघण्याच्या नादात होती, म्हणजे हल्लं नव्हतं कोण. सगळ्यांच्या इच्छा होती की हे सेमी सुटावं आणि ते निसर्गानं काही साथ दिली नाही. म्हणजे निसर्गाचंच मनात नव्हतं हा सेमी सुटावा की काय, हे आता निसर्गाचं बघेल, पण तो सेमी काही सुटला नाही. आणि समालोचकांनी एक मज्जा म्हणून म्हणले की गाड्या सुटल्या. त्यावेळी कॅमेरा मी बंद केलं आणि त्यांनी गाड्या सुटल्या. अचानक एवढं फोन यायला लागलं, काय झालं काय झालं ह्या सेमीचं काय झालं. तर खूप पावसाची तारांबळा होती, गाड्या काय सुटल्याच नाही, सहावा सेमी सुटलाच नव्हता. पण भरपूर लोकांनी फोन केला की सेमीची आतुरता होती. जवळजवळ वॉचिंगला 50,000 लोक आसपास होती, म्हणजे लाईव्ह बघण्यासाठी. त्या सगळ्यांनाच वेळ होतं, म्हणजे तो सेमी बघायचा म्हणजे फायनलच बघण्यासारखं होतं. पण ते योगायोगानं काय सेमी झाला नाही. आणि रणजित बनसोडेने मज्जेवारी असं म्हटले की गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि लाईव्ह वगैरे सगळंच बंद झालं आणि आम्ही बंदच केलं. आणि फोनवर फोन, फोनवर फोन की मी उचलू शकत नव्हतं, एवढं फोन आलं की आता <laughs> नाईलाजच होता. पण एक मजा आली कालच्या फायनलला. मी पण तुम्हाला दाखवेपर्यंत कॅमेरा अक्षरशः भिजलं, दोन्ही पण कॅमेरा भिजलं, पण तरी पण आम्ही बंद केलं नव्हतं, कारण की सेमीच होता तसा की तो प्रेक्षकांना दाखवणे गरजेचंच होता. म्हणून आम्ही अक्षरशः सगळं दोन्हीच्या दोन्ही कॅमेरा माझं भिजलं गेलं. नंतरच मग पाऊस आत्तीच वाढला, मग कॅन्सलच झालं आणि बक्षीस समसमान वाटून दिली. राहिलेल्या सेमीला प्रत्येकी 9 गाड्यांना पण पैसे दिलं. असं चांगल्या रीतीने त्यांनी एक मैदान पार पाडलं. आणि सांगायचं तात्पर्य म्हणजे पळशी स्टेशनला काल आमची दुसरी एक टीम गेलेली, पण तिथं इलेक्ट्रॉनिक प्रॉब्लेम असतो. इलेक्ट्रॉनिक वस्तू आहे म्हटलं काय ना काय तर कॅमेरा प्रॉब्लेम, PCला म्हणजे लाईट इलेक्ट्रिक प्रॉब्लेम आला. पहिले काहीतरी 5 ते 7 गट लाईव्हला दिसलेच नाही, 8 गटानंतर मग तिथून लाईव्ह चालू झालं. त्याच्या आधी म्हणजे लाईव्हच्या म्हणजे तिथल्या तिथं निकाल वगैरे दाखवत होते, पण लाईव्ह सोडायला गडबड झालेली, वेळ झालेला, इलेक्ट्रिक प्रॉब्लेम असते. आणि बरेच जण लोकांची कमेंट येतात की तुमचं जायला तिथं असं प्रॉब्लेम. अहो आम्हाला रोज रोज ही कामं आहेत, रोज रोज आमचं लाईव्ह वेगवेगळ्या ठिकाणी. अहो तुमचा मोबाईलला जर डाटा जास्ती झाला तर हँग होतो आहे. आमचे तर इलेक्ट्रिक कॅमेरे आहेत, PC setup आहेत, किंवा रोज रोज आमचं बघताय तुम्ही लाईव्ह चालूच आहे रोज, मग ते तरी इलेक्ट्रॉनिक आहे, कधी काही घडू शकतं.
जिथं पाहिजे तिथं लाईट भेटत नाही, इंटरनेट सेवा भेटत नाही आणि इंटरनेट सेवेशिवाय तुम्हाला आम्ही HD quality देऊ शकत नाही. आणि इंटरनेट सेवा जर पाहिजे असली अवेलेबल करायची तर त्याला मिनिमम खर्च येतो 10,000 रुपये. तो आयोजकांना परवडत नाही. आयोजक म्हणतात बाबा तुम्हाला दिसेल तेवढं तुमच्या ह्यांना दाखवा. मग आम्ही काय करतो, आमचा राऊटर असतोय, सिम कार्ड जेवढे आहेत म्हणजे अवेलेबल तेवढे आम्ही वापरतो, म्हणजे एवढं आम्हाला पाहिजे तेवढं तुम्हाला मी पोहोचवण्याचं काम करतो. आणि दुसरी गोष्ट की नाही दिसलं तिथं लाईव्हला अडकलं, प्रॉब्लेम आला तरी आम्ही प्रत्येकी गट HD video टाकतच असतोय. आणि HD video जरी लेट टाकले किंवा आम्ही पर्सनलला पाहिजे ते HD PDFद्वारे आम्ही देतोय. बऱ्याच लोकांचा असं फोन येतात की तुम्ही पैसे किती घेणार असेल तेवढे व्हिडिओ द्या आम्हाला. तर माझं सांगणं एकच आहे, मी एकही रुपया कोणत्याहीच व्हिडिओचा घेत नाही आत्तापर्यंत. कुणालाही विचारा किंवा बघा, माझ्याकडून पैशाची मागणी झाली किंवा मला तुम्ही पे केलेत असं कुठंही आढळणार नाही, असं कुठंच झालेलं नाही. मी तुम्हाला फ्री कॉस्टच व्हिडिओ देतो, त्यामुळे जेणेकरून लेट देईन, एक दिवस लेट होईल किंवा प्रॉब्लेम जर असेल, मी जागेवर त्या मैदानाला असेल तर 100% मी त्या दिवशी देण्याचा प्रयत्न करतो. मी नसेल, आमचे स्टाफ गेला असेल तर दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी होता. मध्ये मध्ये एका दिवशी 3-3 4-4 लाईव्ह करू शकत होतो. त्या दिवशी मी काय जणांना दिले नाहीत व्हिडिओ, बरेचसेच हिंगणे मैदान असेल, अजून कोणते असेल, मग काय तांत्रिक अडचण मी टीम पाठवायचो, त्यांच्याकडून होत नव्हतं. म्हणजे टेक्नॉलॉजी सगळेच माहिती पाहिजे, म्हणून हा मी व्हिडिओ करतो आहे. तर तुमचं सहकार्य पाहिजे, मी तुम्हाला फ्रीच देतो आहे, कधीही कोणतेही रुपया घेत नाही. बरेच लोकांचे मला रोज मला मेसेज येतात की तुम्ही पैसे घ्या, आमचे व्हिडिओ द्या किंवा लगेच पे करतो, अर्जंट व्हिडिओ द्या. तर ते मी शक्य नाही, मी पैसे कुणाचेच घेत नाही, फ्रीज देतो. कधीच मला कुणीही सांगा की माझे तुम्ही 100 घेतले, 50 घेतले असं दाखवून द्या. असे सगळे व्हिडिओ मी देत असतो. काल पळशीचे सगळ्या लोकांचे मी आता HD video upload करतोच होतील. तुम्ही माझ्या पेजवर जाऊन व्हिडिओच्या असतील तिथे तुम्ही तुमच्या गटाचे बघताय किंवा माझा नंबर जर ज्यांच्याकडे ज्यांच्याकडे असेल त्यांनी मला मेसेज करा, मी तुम्हाला HD video PDFद्वारे देतो आहे. आणि काल हे सुंदर मैदान पळशीचं झालं, जवळजवळ 68 59 फेरे 7 सेमी असे झाले. आणि काही तर फायनलला वेळ झाला, वेळ म्हणजे सुट्टी मेकर सुटत नाही, झेंडा पंचांना त्रास होतो आहे, जरा सुट्टी मेकरांनी पण काळजी घ्यावी. आणि तेही मैदान पार पडलं व्यवस्थित. पावसाच्या अभाव दोन्हीकडे पण फायनल झालं नाही आणि दोन्हीकडेही बक्षिसं त्यांनी चांगल्या स्वरूपाची दिली, डिवाईड करून दिली, जेणेकरून मला वाटतं पळशीला उत्तेजनार्थ 3 बक्षीस दिली, काहीतरी निकालावरून झालं, त्यांनीही चांगलं सहकार्य केलं. आणि आमरापूरचं पण व्यवस्थित पैसे व्यवस्थित दिलेले आहेत, कोणतीही ह्या बैल मालकाला अडचण झालेली नाही. पावसापुढं, निसर्गाच्या पुढं आपण काही करू शकत नाही. आणि इथून पुढं आपलं आता पावसाचं वातावरण आहे, बैल मालकांनी जरा घरातून लवकर यावं, लवकर गाड्या नोंद करा आणि लवकर फायनल घेण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपला फायदा होईल, तोटा होणार नाही, याची दक्षता घ्या. धन्यवाद.